बरं, सकाळी भेट झाली.
विषय समजून चालू राहिला. आता विषय समजून घ्या. अं, तर विषय असा आहे की हे जे ॲप आहे ही पीक पाहणी याच्यामध्ये बिघाड आहे, तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक ई पाहणी करावी आणि त्यानुसार त्यांना लाभ मिळावा. पुढची जी प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया
मॅडमनी बराच फॉलो केला आहे. खंदारे मॅडमनी बराच फॉलो केला.
हा?
कसं आहे म्हणजे नाही सर, वेळ वेळ निघून गेला तर आमचं नुकसान आहे त्यामुळे.
नाही, लोकांच्या त्याच्यामध्ये एक तर काय ते पहिला प्रकोप झालेला आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के जमीन सडलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी तुम्ही काही करा, तुमच्या टीम पाठवून दिली तुम्ही.
कारण नाही, ते लगेच करून देतील ते, म्हणजे करायचा विषय नाही साहेब.
हा,
तुम्ही काय करा, प्रत्येक पीक पाहणी.
प्रत्यक्ष लोकांच्या अर्ज घ्यायला सुरुवात करा तुम्ही.
हा.
ज्याची सडपडी झाली ना.
हा, ते दाखवलं त्यांनी. दाखवलं
हा हा.
केंद्र साहेब केंद्र साहेबाला पाठवलं ना.
दोन तीन वर्ष.
म्हणजे रबीचं मागच्या वर्षी व्यवस्थित झालं सर. खरीपातच अडचण आली होती यावेळेस, पण खरीपाला अडचण आली होती.
आज पाल येथील शेतकरी फुलंब्री येथील तहसीलदार यांना भेटण्यासाठी आलेले आहे. रामदास आसाराम जाधव यांच्या नेतृत्वात हे पाल येथील शिष्टमंडळ येथे एक निवेदन घेऊन आलेलं आहे. निवेदन घेऊन येण्याचं कारण असं आहे की पालमध्ये जी ई पीक पाहणी होती, ज्या ॲपद्वारे ही ई पाहणी केली जाते, या ॲपमध्येच बिघाड होत असल्याने येथील पाल येथील शेतकऱ्यावर अन्याय होत असल्याचे त्यांनी घरानं या निवेदनात मांडलेलं आहे. त्या अनुषंगाने ॲपमध्ये जर बिघाड होत असेल तर प्रत्यक्ष ई पीक पाहणी करण्यात यावी अशी रास्त मागणी पाल येथील शेतकऱ्यांनी रामदास आसाराम जाधव यांच्या नेतृत्वात व तसेच पाल येथील सरपंच ज्ञानेश्वर छगन जाधव यांच्या नेतृत्वात आज नुकतंच आम्ही निवेदन दाखल केलेलं आहे. त्यावर माननीय नायब तहसीलदार महसूल राऊत साहेब यांनी असं सांगितलं की हे निवेदन आपलं कलेक्टर ऑफिसला ताबडतोब आम्ही पा पाठवलेलं आहे आणि कलेक्टर ऑफिसकडनं ज्या पद्धतीने त्यांचे आदेश येतील त्या आदेशाच्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्याचे आश्वासन नायब तहसीलदार यांनी दिलेलं आहे. त्या वीस तारीख ही शेवटची तारीख असल्याने आता ही ई पा ई पीक पाहणीची तारीख संपणार असल्याचे शासनाच्या वतीने नमूद करण्यात आलेलं आहे. परंतु ही तारीख संपली संपत असताना या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल असं घराणंही आम्ही तोंडी नायब तहसीलदार साहेबाकडे मांडलं असता नायब तहसीलदार साहेबांनी असं सांगितलं की तारीख जरी संपली असेल आणि शेतकऱ्यांचं पाहणी जर झाली नसेल तर त्याबाबतची तारीख सुद्धा वाढू शकते असे नायब साहेबांनी सर्व श- शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याबाबत या या प्रकरणाचं नेमकं गांभीर्य काय आहे त्याबाबत या शिष्टमंडळाचे जे रा शेतकरी आहे रामदास आसाराम जाधव हे सांगतील.
आमचं शासनाला ही विनंती आहे की आम्ही दोन हजार चोवीसला अशीच बिघाड झाली. बिघाड झाल्यामुळं ई पीक पाहणी वेळेत होऊ शकली नाही. ई पीक पाहणी होऊ शकली नसल्यामुळे तो मागच्या वर्षी पीक विमा नुकसान भरपाई होती, त्याच्यापासून गाव वंचित राहिलं. तशी पुन्हा मागच्या वर्षीसारखी परिस्थिती यावेळेस होऊ नये व आता शासनाला अशी आमची विनंती आहे की बा दर समजा आता सध्या पंच्याहत्तर टक्के शेती सड- नि- निकामी झालेली आहे, तिथं पीक नाही, तरी शासनाने याचे त्वरित पंचनामा करून लोकांना न्याय द्यावा व ई पीक पाहणी प्रत्यक्ष करून घ्यावी अशी शासनाला व तहसीलदार साहेबाला मी विनंती करतो.
सतत दोन वर्षापासून या ई पाणीचा प्रॉब्लेम पाल गावातच चालू आहे. तरी माझी माननीय तहसीलदार साहेब तसेच नायब तहसीलदार साहेब यांना विनंती आहे की ही अ, दखल घेऊन त्वरित अ, ई पीक पाणी करावी, नसता पालच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होईल याला मी स्वतः सरकार व माननीय तहसीलदार साहेब हे जबाबदार अशी अशी मी शासनास विनंती करतो आणि आमचा प्रश्न तात्काळ मिटवा अशी शासनाला विनंती करतो.